मतदानासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून सर्वांनी मतदान करावे, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आवाहन केले आहे. सदर पत्रकार परिषद आज शुक्रवार दिनांक 10 मे रोजी दुपारी 3 वाजता घेतली होती. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रगती सभागृहामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी बोलत होत्या. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिभुवन कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदानाचा दिवस असून उद्या शनिवार दिनांक 11 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपासून कडक आचारसंहिता लागू होणार असून राजकीय पक्षाचा प्रचार प्रसारास बंदी असणार आहे. तसेच पुढील 2 दिवस दारूबंदीचा आदेश काढण्यात आला असून अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदार जागृतीचे मोठे अभियान जिल्ह्यात राबवले जात असून आता घराघरात जाऊन मतदान करण्याचे आवाहन केले जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बीड लोकसभा मतदारसंघात एकूण 2355 मतदान केंद्र आहेत. यापैकी एका ठिकाणी किमान 4 लोकांना एकाच वेळी मतदान करण्यात येणार असल्याने असे 1479 स्थळी मतदानाची यंत्रणा असेल. यामध्ये शहरी भागात 174 तर ग्रामीण भागात 1305 असणार आहेत. या मतदान केंद्रापैकी 22 ठिकाणी मोबाईल नेटवर्किंगची सुविधा नसल्याने तिथल्या मतदान केंद्र अध्यक्षाला वॉकी टॉकीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदान केंद्र अध्यक्ष, सहाय्यक केंद्र अध्यक्ष, 2 सहाय्यक अधिकारी असे एकूण 4 लोक मतदान केंद्रावर कार्यरत असणार असून त्यांची एकूण संख्या 1432 आहे. यामध्ये 8216 पुरुष, 2216 महिला आहेत. यापैकी 55 महिला मतदान केंद्र असणार आहेत, जिथे केवळ महिलाच असणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेतून दिली आहे.